सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावावर आलेले बिबट्यारूपी मोठे संकट अखेर दूर झाले. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निष्पाप बालक रूप प्रशल बबन मानकर याला लक्ष्य करून नरभक्षक झालेल्या पहिल्या बिबट्यानंतर परिसरातील दहशतीस कारणीभूत ठरलेला दुसरा बिबट्याही जेरबंद करण्यात वनविभागाला मोठे यश मिळालं. अठरा सप्टेंबरच्या हृदयद्रावक घटनेनंतर संपूर्ण गडबोरी परिसर मोठ्या भीतीखाली होता. दोन बिबट्यांचा वावर येथील परिसरात होता. त्यामध्ये एका नरभक्षक बिबट्याचा वावर आणि त्यानंतर दुसऱ्या बिबट्याच्या गुंगारामुळे ग्रामस्थांनी पाळीव पशुधन यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला होता. त्यामुळे ग्रामस्थांनी तातडीने बिबट्याला पकडण्याची मागणी केली होती. वन विभागाच्या पथकाला शोध मोहिमेच्या दरम्यान परिसरात एक नव्हे तर दोन बिबट्यांचा वावर असल्याचं स्पष्ट झालं. मानवी रक्ताची चव लागलेल्या नरभक्षक बिबट्याला पकडणं हे पहिलं आव्हान होतंच, पण दुसऱ्या बिबट्याने याच भागात बस्तान मांडल्याने वन विभागासमोर आव्हान दुप्पट झालं. वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक अंजली बोरावकर यांच्या नेतृत्वाखाली आणि क्षेत्र सहाय्यक नितीन गरपायले यांच्यासह संपूर्ण वनविभाग कर्मचाऱ्याच्या पथकाने त्वरित मिशन बिबट्या हाती घेतलं. पहिल्या नरभक्षक बिबट्या जेरबंद झाल्यानंतर दुसऱ्या बिबट्याने मात्र पथकाला सतत हुलकावणी दिली. आपली वाटचाल बदलून तो पिंजऱ्यात अडकत नव्हता. या बिबट्याने एकदा गावात प्रवेश करून गोठ्यात शेळ्या ठार केल्याची घटनाही घडली, ज्यामुळे ग्रामस्थांमधील भीतीचं दडपण अधिक वाढलं होतं. या गंभीर संकटावर मात करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र मेहनत घेण्याचा निर्धार केला. जनतेचा विश्वास पुन्हा संपादन करण्यासाठी त्यांनी रात्री अपरात्री धोकादायक ठिकाणी गस्त वाढवली. दुर्गम टेकडीचा भाग, दाट जंगल आणि बिबट्याच्या संभाव्य वावराच्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावून प्रत्येक हालचालींवर बारकाईने नजर ठेवण्यात आली. वन विभागाच्या टीमने थकवा आणि तणाव न पाहता अत्यंत धोकादायक परिस्थितीत जीवावर उदार होऊन काम केले. त्यांचे हे अखंड परिश्रम आणि प्रभावी टीमवर्क अखेर यशस्वी झालं. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या वेळी नवरगाव उपक्षेत्रातील नियत क्षेत्र नाचनभट्टी, मौजा गडबोरी येथील नासिर मोठ्यांमध्ये दोनपैकी दुसरा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आला. या बिबट्याला वन्यजीवन तज्ज्ञ डॉक्टर रविकांत खोब्रागडे आणि पोलीस नायक श्री ए सी मराठे यांच्या टीमने रायफलच्या साहाय्यानं बेशुद्ध करून सुरक्षितपणे पिंजऱ्यात हलवलं. ग्रामस्थांना अखेर सुटकेचा श्वास. वन विभागाने दाखवलेली बांधिलकी आणि केलेले अखंड परिश्रम यामुळे मोठे यश संपादन झाले. दोन्ही बिबटे जेरबंद झाल्यामुळे गडबोरी ग्रामस्थांनी अखेर सुटकेचा श्वास घेतला. बिबट्याच्या सततच्या वावरामुळे निर्माण झालेला तणाव यामुळे कमी झालाय. वन विभागाच्या या डबल यशस्वी कामगिरीबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गिडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.